कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन करण्यात आल्यानं पोटाची खळगी कशी भरायची असा यक्ष प्रश्न अनेकांना पडला होता. त्यातच नाशिकमधील अशोक पंजाबी हा एक छोटा उद्योजक धावून आलाय. जनता कर्फ्यूपासून ते आजपर्यंत दररोज 2,500 ते 3,000 लोकांसाठी अन्नदाता बनलाय. पाहुयात नाशिकमधील या कोरोना हिरोची. नाशिकमधील अशोक पंजाबी पत्रे विकण्याचा त्यांचा छोटासा व्यवसाय. नाशकात कायमच दर गुरुवारी भिकाऱ्यांना अन्नदान करण्याचं ते काम करतात. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन करण्यात आल्यानं त्यातही त्यांनी मोठं काम सुरू केलं. जनता कर्फ्यूपासून आजपर्यंत सकाळी नाश्ता, चहा, दुपारी आणि रात्री जेवण असे जवळपास 2,500 ते 3,000 लोकांना सेवा देतात. रस्त्यात दिसेल भिकटी, बेघर स्वयंसेवक, पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार आणि शेल्टर होमच्या ठिकाणी असलेल्या हजारोंना अगदी वेळेवर वाटपाची मोहीम अशोक पंजाबी हे
गेल्या 14 दिवसापासून जे जनता कर्फ्यू लागलेली आहे, पहिल्या दिवसापासून सकाळी 1000 ते 1200 पॅकेट, संध्याकाळी 1000 ते 1200 पॅकेट किंवा 1500 पॅकेट, त्याचा आम्ही न विचार करता फक्त सेवा भावनिक म्हणून आम्ही काम करतो आहे. आणि ही सेवा फक्त आता आता नाही दिलेली परमेश्वरांनी, गेल्या 9 वर्षापासून दर गुरुवारी 450 ते 500 लोक मिसल पाव, पोहे, गोरगरीब येतात गंग्याहून, बाहेरगावहून, हाताळते लोक, ते येऊन इकडं आपल्याकडे दारावर खाऊन पिऊन एकदम मस्त जातात. 2 तासामध्ये सर्व क्लिअर होऊन जातं. आणि आता पुढं अजून जर गरज पडली तर 5000 पॅकेटपर्यंत आमची तयारी आहे. त्याच्यामध्ये आमची टीम मोठी आहे, परमेश्वराची कृपा आहे. फक्त माझी एक नम्र विनंती आहे जनताला का तुम्ही घरात राहा, तुम्हाला घरपोच तुम्हाला जेवण मिळेल, तुमच्या इच्छानुसार काय जे पाहिजे तुम्हाला मिळेल, कोणाची काळजी करू नका. माझं एकच म्हणणं आहे, फक्त शुकर करा, फिकर नको करा. जेवढा वेळ तुम्ही फिकर करता तेवढा टाईम तुम्ही शुकर करा, परमेश्वर आपला ऐकेल आणि ही जी बिमारी आहे लवकरात लवकर निघून जाईल.
लॉकडाऊनच्या चांगल्या चांगल्या लोकांची मोठी धावपळ झाली आहे. त्यात परराज्यातील कामगार आणि भिकारी यांचे मोठे हाल झाले. अशांना अशोक पंजाबी सारखा अन्नदाता.
चहा पाणी मिळत असल्यानं अनेक जण या संकट काळात आनंदी आहे. याशिवाय पोलिसांकडून या दानशूराचं कौतुक केलं जात आहे. या संकट काळात एक दोन ठिकाणी अन्नदान करून फोटो सोशल मीडियावर टाकत चमकोगिरी करणारे फार असतात. मात्र दररोज लाखो रुपयांचा खर्च करून अन्नदान करणारे फार कमी असतात. त्यांच्या कार्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.